व्हिएतनाम एक छोटंसं राष्ट्र आहे. व्हिएतनामच्या परराष्ट्र मंत्री आमच्या भारताच्या दौऱ्यावरती आल्या होत्या आणि भारताच्या दौऱ्यावरती आल्याच्या नंतर दिल्लीच्या विमानतळावरती आमच्या भारताच्या परराष्ट्र मंत्र्यांना त्यांच्यावर स्वागत केलं, सत्कार केलं. मादम बिन्ना नावाची 45 वर्षाची महिला आमच्या भारताच्या परराष्ट्र मंत्र्यांना विचारलं, सांगा मॅडम, तुम्हाला आमच्या भारत देशातलं काय पाहायचंय? प्रेमाचं प्रतीक असणारा आग्र्याचा ताजमहल पाहायचा आहे का शौर्याचं प्रतीक असणारा दिल्लीचा लाल महाल का जगाला शांततेचा संदेश देणाऱ्या गांधीजींची समाधी पाहायची? सांगा ना मॅडम, तुम्हाला काय पाहायचंय? त्यावेळेस व्हिएतनाम राष्ट्राच्या परराष्ट्र मंत्री 45 वर्षाच्या मादम बिन्नानं एकाच वाक्यात सांगितलं, मला प्रेमाचं प्रतीक असणारा आग्र्याचा ताजमहाल पाहायचा नाही, शौर्याचं प्रतीक असणारा दिल्लीचा लाल महालही पाहायचा नाही आणि ज्यांनी जगाला शांततेचा संदेश दिला ना त्या गांधीजींची समाधी देखील पाहायची नाही. मला पाहायचा आहे मराठ्यांचा इतिहास घडवणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड पाहायचा आहे. आजही व्हिएतनामला गेलो तर एका महापुरुषाच्या खालच्या चबुतरावरती एका क्रांतिकारी वाक्याचा जयघोष होतोय. इथं शिवरायांचा मावळा विसावा घेतोय, विश्रांती घेतोय. त्याच्या बाजूला एक क्युबा नावाचं एक राष्ट्र आहे. फिडल कॅस्ट्रो त्याचे अध्यक्ष होते. गेल्या 2 वर्षाखाली त्यांचं निधन झालं सर. फिडल कॅस्ट्रो म्हणजे क्युबा नावाचा देश आपल्या जालना जिल्ह्या एवढा. फिडल कॅस्ट्रोला विचारण्यात आलं, त्यांनी अमेरिकेच्या विरोधात लढा उभा केला आणि त्यानंतर ते त्या पारतंत्र्यातून स्वातंत्र्यात आले. आता अमेरिकेची साऱ्या जगावर दादागिरी आहे, सगळ्यांना माहिती आहे. क्युबा लढला आणि जिंकला, पण मुलाखती दरम्यान विचारण्यात आलं फिडल कॅस्ट्रोला की अमेरिका सारख्या दादागिरी असणाऱ्या राष्ट्राच्या विरोधात तुम्ही लढून जिंकले कसे? त्यावेळेस तो फिडल कॅस्ट्रो सांगतोय, आम्ही शिवनीतीचा अवलंब केला, छत्रपती शिवरायांची आम्ही युद्धनीती गनिमी कावा वापरला, आमच्या स्वातंत्र्याचे प्रेरणास्थान होते छत्रपती शिवाजी महाराज. बांधवांनो, जागतिक लेवलचा इतिहास सांगतो बांधवांनो. स्वातंत्र्याच्या धगधगत्या यज्ञ कुंडामध्ये आपल्या प्राणाची आहुती देऊन या देशाला स्वातंत्र्य बहाल करणाऱ्या भगतसिंगांना एकदा विचारण्यात आलं, आजादी का आंदोलन खडे करने की प्रेरणा आपको कहां से मिली? त्यावेळेस त्यांनी एकाच वाक्यात सांगितलं, माझ्या स्वातंत्र्याचे प्रेरणास्थान होते छत्रपती शिवाजी महाराज. सुभाषचंद्र बोस यांना विचारण्यात आलं, काय म्हणाले होते सुभाषचंद्र बोस? तसंच सिरसगाव घाटीच्या मातीतले पोरं हुशार आहेत. तुम मुझे खून दो मैं तुम्हें
आजादी दूंगा.
तुम मुझे खून दो मैं तुम्हें पण आजचा तरुण म्हणत असतो, तुम मुझे चुना दो मैं तुम्हें तंबाखू दूंगा.
आजादी दूंगा.
व्यसनाधीनतेचं प्रमाण मोठ्या प्रमाणावरती वाढले. त्या सुभाषचंद्र बोस यांना विचारण्यात आलं, तुम्ही देशांतर करून वेशांतर करून जर्मनीला पोहोचलेच कसे? त्यावेळेस सुभाष बाबून सांगितलं, मला ज्या घरामध्ये बंदिस्त केलं होतं ना त्या घरामध्ये मी शिवरायांचा गनिमी कावा नावाचा टॉपिक वाचित होतो, त्यातून मला प्रेरणा मिळाली, आदर्श मिळाला आणि मग मी देशांतर.